मुळात की तुम्ही म्हटला जसं की फायनल झालं होतं माझं नाव, मला तसे वरिष्ठ पदाधिकारी वरिष्ठ नेत्यांच्याकडून सांगितलं आलं की तुझं नाव फायनल झालंय, दोन तीन दिवसात तुला बोलवून घेतो असं सांगितलेलं. पण ऐनवेळी नाव का बदललं गेलं याचं कोडं अजूनही उलगडलेलं नाही आहे. आम्ही इतके वर्ष काम करतोय, निष्ठावंत म्हणून आम्ही किती वर्ष अजून काम करायचं हे सुद्धा प्रश्न आहेच. कारण आम्ही शिवसेनेची पाळंमुळं ग्रामीण भागात वाड्या वस्त्यात फिरून शिवसेनेची पाळंमुळं रुजवलेली आहेत, अनेक वर्ष काम केलेले आहेत, आंदोलनाच्या माध्यमातून नागरिकांचे प्रश्न मांडलेले आहेत, पोलीस केसेस अंगावर घेतलेले आहेत. इतकं काम करत असताना ऐनवेळी कोणतरी उपरा यायचा आणि त्याला मग आमच्या डोक्यावर बसवायचं, हे किती वेळा आपण सहन करायचं? कधीतरी बोललं पाहिजे म्हणून आज आमची ही प्रतिक्रिया दिलेली आहे. वरिष्ठांनी या गोष्टीची सर्व दखल घ्यावी आणि आम्हाला ही जी निवड आहे ही निवड रद्द करावी असे मी आपल्या माध्यमातून मागणी करतो. आणि असाच निरोप आम्ही वरिष्ठांना पण सुद्धा दिलेला आहे. बघूया काय त्यांच्याकडून विचार होतोय का काय.
आता नवीन जे नाव अ, जिल्हाध्यक्षासाठी निवडण्यात आलेलं आहे त्याबाबत नेमकी आपली काय भूमिका असणार आहे?
नाही, ते एक घातकी माणूस आहे. म्हणजे त्यानं ज्याच्या ज्याच्याबरोबर काम केलेलं आहे त्यानं दुसऱ्याचा कोणाचा नाही, स्वतःबरोबर जवळ असणाऱ्या खास मित्राचाच घास घात त्यानं आजपर्यंत केलेला आहे. आणि असल्या घातकी वृत्तीच्या माणसाबरोबर आम्ही काम करणं ही काय आमच्या तत्वात बसत नाही. कारण रेकॉर्डिंग व्हायरल करणे, कुठले तरी व्हिडिओ व्हायरल करणे, अशी करण्याची ही प्रवृत्ती, मानसिकता म्हणजे मला वाटतं की तो मानसिकदृष्ट्या सुद्धा अपंगत्व असलेला व्यक्ती आहे, त्याच्यासोबत आम्ही काम करू शकत नाही. म्हणजे उपरा म्हणजे ज्याला कुठल्याही पक्षात घेतला नाही तो सगळे पक्ष फिरून आला आणि सगळ्यांनी नाकारलेला पक्ष तर आम्ही त्याला प्रमुख म्हणून पदाधिकारी म्हणून नेमतोय, ही खरोखर दुर्दैवाची गोष्ट आहे.
आता अ, शहराध्यक्ष पदाची जबाबदारी देण्याचं पक्षाकडून सांगण्यात येत आहे, मात्र ती जबाबदारी आपण स्वीकारणार का किंवा काय भूमिका नेमकी अ, सोमवारी स्पष्ट केली जाणार आहे?
शहरातले इथे दोन पदाधिकारी होते. मी पहिल्यांदा जो मला उत्तरचा शहर समन्वयक म्हणून होतो आणि आता दक्षिणचा शहर प्रमुख म्हणून जबाबदारी दिली आहे. म्हणजे विरोधाभास आहे. एक तर जिल्हा प्रमुख पद तुमचं फायनल म्हणून सांगितलं, दुसरं शहराचा समन्वयक तिथं जर घेतला असतं तर समजू शकलो असतो, पण जिल्ह्याचा तुम्ही प्रमुख म्हणून एखाद्या बाजूला सांगताय आणि एका बाजूला न विचारता म्हणजे तिथं काम करण्यात इच्छुक आहे का नाही किंवा काय या गोष्टीचा विचार न करता तुम्ही ते पद माझ्यावर लादताय, ही पण चुकीची गोष्ट आहे. आणि याच्याबद्दलची आम्ही जी जी म्हणणं आहे की माझे जे ते वरिष्ठांच्यापर्यंत आम्ही पोहोचवलेलं आहे.
याबद्दल पत्रकार परिषदेतून भूमिका अ, सं- संजय पवार मांडणार आहेत, त्याबद्दल त्यांच्याशी काही बोलणं झालेलं आहे का?
नाही, पवार साहेबांशी काही बोलणं झालेलं नाही. कारण पवार साहेबांनी या सर्व प्रक्रियेत म्हणजे ज्यावेळी दिलेलं त्यावेळी त्यांनी सुद्धा माझ्या नावावर म्हणजे जे निष्ठावंत आहेत, जे शिवसैनिक पहिल्यापासून आहेत, त्या सर्व नावाला त्यांनी पाठिंबा दिला होता. मग माझ्यासोबत अनेक पदाधिकारी जे इच्छुक होते त्यांच्यासुद्धा त्यांनी नावाला पाठिंबा दिला होता आणि त्यांनी सांगितलेलं हे जे आहे ते प्रमुख पदाधिकारी आहेत आणि इतके वर्ष काम करतात, त्यांच्या नावाचा विचार व्हावा. पवार साहेब सुद्धा इतके वर्ष काम करतात, त्यांच्या सुद्धा मागणी जी होती किंवा त्यांनी जे मत मांडलं त्यांना त्यांचं मत सुद्धा नाकारण्यात आलेलं आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.